महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी नमस्कार करतो आपण सर्व पत्रकार मंडळी जी आमच्या विनंतीला मान देऊन जी ग्रामपंचायत हजर झालेत सर्वांप्रथमचं हार्दिक अभिनंदन आज नेरळ ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारवाला कंटाळून व भ्रष्टाचाराला कंटाळून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चार सदस्य प्रथमेश मोरे नितीन निरगुडा पार्वती पवार व साळेकरताई आम्ही राजीनामा देत आहे ग्रामपंचायत सदस्याचा दोन हजार एकोणीसला नेरळ ग्रामपंचायतचं इलेक्शन झालं तेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची गाठीची ओरिजिनल शिवसेनेची <coughs> बॉडी बसली होती त्यावेळी अचानक कोविड आला कोविड परिस्थितीत रावजी गोमशिंग असे सरपंच यांच्या का नेतृत्वात नेरळ ग्रामपंचायतचा अतिशय चांगल्या प्रकारे कारभार चालू होता म्हणजे कोविडमध्ये जे काही समस्या निर्माण झाल्या त्याला प्रत्येक गोष्टीचा ग्रामपंचायतने हळ काढला प्रत्येक कुटुंबाला घरात ज्यांना खूप गरजेच्या वस्तू अन्नधान्याची होती प्रत्येक नेरळमध्ये कुटुंबाला अन्नधान्याच्या गरजेच्या वस्तू आम्ही वाटप केल्या <coughs> वेळेवर फवारणी करणे सोशल डिस्टन्स म्हणजे कोविडमध्ये अतिशय प्रकारे चांगला काम केला कालांतराने रावजी गोमा शिंगवा हे आजारी झाले आजार झाले हो व त्यांचा स्वर्गीयवाद झाला यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे तेव्हाचे सदस्य तेव्हा बऱ्या प्रमाणात होते तरी देखील आम्ही पार्वती पवार निर्गोडा हे आदिवासी कास्टमध्ये होते तर आम्ही यांच्यासाठी सरपंचासाठी प्रस्ताव टाकलेला पण काही सदस्यांच्या जे बोलतो ना प्रॉब्लेम पाहि काही गेले दुसऱ्या गटात गेले व भाजप आणि आत्ताचा असलेला शिंदे गट यांची मिळून एक बॉडी तयार झाली त्यानंतर कालांतरानंतर सरपंच उषाताई पारदी यांच्या नेतृत्वात ते काम करत होते पण काम करत असताना एक प्रकारे असं दिसून येत होतं की कुठे आम्हाला सत् सत्ताधारी विरोधकांना त्रास चालू होता आणि गावात जे ज्या प्रश्न समस्या होत्या घनकचरा असल सांडपाणी असेल पाण्याची सर्वात मोठी म समस्या यांचे एवढे प्रश्न समस्या होत होते तरी कुठल्याही प्रकारचा प्रसिद्ध देत नव्हते हो आणि यात जास्त करून सरपंचही गोष्ट नाही सरपंच आणि प्रशासक यांनी एवढा हलगर्जीपणा केला की आम्ही सदस्य असून आम्हाला सदस्यांचं महत्त्व नव्हतं हो आम्ही एक एक दोन दोन महिने तक्रारी होतो त्या तक्रारी पूर्ण केल्या जात नव्हत्या आम्ही बी डीओकडून गेलो सीओकडं गेलो यांच्याकडनं पण करून काही प्रश्न आमचे सॉल्व्ह होत नव्हते कारण त्यांच्याकडनं वरतून दबाव याचा यांच्या विरोधात गेलो तर तरी अशा गोष्टीला प्रत्येक टायमाला मी विरोध करत गेलो विरोध केलो शेवटी आम्हीही कंटाळलेलो त्यानंतर तुम्हाला सांगू आज एलई डीचा एवढा मोठा ग्रामपंचायत भ्रष्टाचार झाला गेले एक वर्ष मी स्टेट लाईटची माहिती मागवतोय अजूनपर्यंत स्टेट लाईटची माहिती बॉडी देऊ शकली नव्हती मला आता कालांतर नेरळमध्ये एवढी पाण्याची समस्या निर्माण झाली आम्ही शिवसेनेच्यातर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे आज नेरळमध्ये गेले सहा महिने मोफत टँकरही पाणी वाटप ठेवलेलं आज तुम्ही बघाल पंधरा आयुक्तचा भ्रष्टाचार आज पंधरा आयुक्तच्या ठेकेदाराला ऑलरेडी अगोदर बिल दिलं आणि वस्तूनंतर आणल्यात आणण्यात आल्या आणि कुठलीही ग्रामपंचायतमध्ये प्रशासन चालवताना काही गोष्टी विकत घ्यायच्या तर कुठलेही प्रोसुटी घ्यायचे नाही कोणाली कसली चेक देत द्यायचे दे म्हणजे एवढ्या प्रमाणात भ्रष्टाचार होता आता एखाद्या सदस्यांनी जर कर्मचाऱ्याला काम सांगितलं बाबा हे इथलं आमच्या वॉर्डचं साफसफाई कर आहे इथला गावातला प्रश्न हे कर तर ते अजिबात एक एक दीड दीड महिन्यात आमचं काम ऐकत नाही म्हणजे जाणीवपूर्वक आमची कामं करायला सांगायची नाही का काय ते सरपंचाला माहीत पण एवढा विरोध करूनसुद्धा म्हणजे ते काहीच म्हणजे सदस्यांना सदस्याचा व्हॅल्यू नव्हता नाही अक्षरशः आम्ही आता कंटाळून नेरळ ग्रामपंच सदस्याचा राजीनामा देतो राजीनामा आता आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चार सदस्य आहेत आम्ही चारही सदस्यांनी राजीनामा दिलेला आहे एक सदस्य ते ऑन दर आहे ते येतात ग्रामपंचायत आता साळेकरताई साळेकरताई यांचा थोडा मेडिकल इश्यू होता आणि अशाच ग्रामपंचायतचा वॉर्डमधली कामं सांगितले तर कामं का ऐकायचीच नाही कोण इथं इथं एवढं म्हणजे विरोधकांना दुबा दुजा भाव दिला जायचा तरी ठीक आहे चला कुठेतरी यांना बसलं एक संधी द्यावी काहीतरी काम करतील करतील पण आतापर्यंत ग्रामपंचायतचं उत्पन्न एवढं ढिसाळ कारभार चालू आहे ना यावर काहीच बोलू शकत आज लाईट कापली आज आमच्या काळात आम्ही जेव्हा ग्रामपंचाळी लाईट कापली तर आम्ही लाईट पूर्ण लगेच दोन दिवसात एक दिवसात लावावं लावतो आज लाईट चार चार दिवस कापली तर लाईट आणत नाही एका दिवसात सत्तर ते ऐंशी अर्जाचं डिझेल वाया जातं म्हणजे आज तुम्ही ग्रामपंचायतचा लाईट कटिंग केली तर वेळेवर लाईट बिल भरलं तर सगळं होऊ शकतं ना व्हाईट उत्पन्न उत्प जमा करायला पाहिजे होतं ग्रामपंचायतला आता बघा ते युतीतले तेच सत्ताधारी आहेत मुळात सत्ताच त्यांची होती आम्ही तर विरोधात केले होतो आता त्यांनी का राजीनामा दिला आता हे त्यांना तुम्ही प्रश्न विचारला असेल एलईडीचा किती आज एल डीचा आता एक्झाम्पल तुम्हाला सांगतो आता एल डी लाईट आज मागवलं शंभर ह्या महिन्यात तर शंभर लाईटी उतरवल्या गेल्या पाहिजेत ना जर या शंभर लाईटी उतरवल्या गेल्या नाही तर मग या उतरवल्या गेल्या पाहिजे या लाईटी ग्रामपंचायत जमा झाल्या पाहिजे मग या लाईटी ग्रामपंचायत जमा होत नाही परत पुढच्या महिन्यात शंभर दोनशे लाईटी येतात मग ज्या लायटी उतरवतो त्या लायटी दिसतच नाही त्यांची काउंटिंगमध्ये एक तर रिप्लेसमेंटला झालं पाहिजे नाहीतर त्या लाईटीचा काय कोणाला समजा आपल्याला भंगारात विकायचं भंगारात विकू शकता तुम्ही ते जर तयार नसेल होत मग या लाईटी उतरवल्या जातात कुठे त्याच्यामध्ये कर्मचारी होते यात मी प्रश्न म्हणे पूर्ण बॉडीला गेले एक वर्ष प्रत्येक मासिक मिटिंग तर तुम्हाला हवे असेल त्याची परत भेटेल ग्रामपंचायत प्रत्येक मासिक मिटिंगला मी क्लिअर सांगितले आहे आता आमचे भाजपचे आमचे सहकारी राजन जी लोबी यांनी सुद्धा प्रत्येक मिटिंगला सांगितलं की तुम्ही नंबरवर पोल द्या ज्या लाईटी तुम्ही लावतात त्या लाईटीचा रजिस्टरला नंबर घ्या त्या पोलवर लिया म्हणजे तुमच्या लाइस्ट्रीचा कळेल तुमच्या लाईटी किती लागल्यात पाच हजार लागल्यात त्या दहा हजार लागल्यात पण त्या लाईटीच्या अद्यापर्यंत आकडेवारीच नाही आहे

ग्रामपंचायतीवर अंकुश दिवस आम्ही अंकुश ठेवलेला ग्रामपंचायत विरोधक म्हणून आम्ही जे जे मिटिंगला मांडत आहे ते ते मिटिंगला करतच होतो विरोध पण कुठेतरी मोठ्या लोकांचे दबाव येऊन बी डीओ असेल जिल्हा परिषद असेल किंवा ग्रामसेवक असेल काहीच कारभार व्हायचा नाही आज शेवटी अंकुश त्यांचा पण सदस्य राहिला नाही ना सरपंचावर किंवा ग्राम प्रशासकावर त्यांना पण राजीनामा द्यायची वेळ आली ना तुम्ही विरोधक आम्ही प्रत्येक टायमाला ऐका आम्ही प्रत्येक टायमाला विरोध केलेला आहे फक्त तो आम्ही आम्ही जनतेसमोर जनतेसमोर बऱ्याचशा गोष्टी आणून दिलेल्या आहेत पण तरी पण जनताही आता कंटाळली ग्रामपंचायतला अरे बोलून बोलून किती बोलणार आता व्यापारी तुम्ही उदाहरण घ्या दहा व्यापारी चार चार वेळा मासिक ग्रामसभेला येतात ग्रामसभेला ग्राम त्यांचा व्यापाऱ्यांचा पण प्रश्न सॉल्व्ह होत नाही बुधवारचा बाजार ट्रॅफिकची समस्या म्हणजे नागरिकांची सोल आम्हाला विचारून नाही नागरिकांचे प्रश्नही सॉल्व्ह करत नाही ते डायरेक्ट जे आता व्यापारी फंडरेशन त्यांना तर तुम्ही जाऊन एकदा विचारून घ्या की व्या व्यापारी फेंडरेशनला या ग्रामपंचायती किती वेळा प्रतिसाद दिलाय आज आणि तुम्हाला मी एवढे कल्पना करून देतो आज उत्पन्ने। उत्पन्ने की चा चा आज नेरळ ग्रामपंचायतचं जेवढं उत्पन्न आहे त्या उत्पन्नापैकी ना अधिकचं उत्पन्न हे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर केलं जाते आज नेरळ ग्रामपंचायतचा जो कारभार ढिसाळ झाला आहे यात ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचे भरपूर राहते वेळेवर वसुली न करणं कुठली बिलं आली परस्पर पेन्सिलनी लिहिलेलं असाच जेव्हा आम्ही विरोध केला तेव्हा पेनांनी लिहायला घेतला म्हणजे पेन्सिल लिहिलं एखादा बिल आलं खाडाखोड केली तर ते किती पैशाले ते कोणाला कळणार नाही ना किती बिल कमी होतोय आहे या गोष्टी जेव्हा आमच्या निदर्शनात त्याला आम्ही जेव्हा हे केलं ऑब्जेक्शन घेतलं तेव्हा त्या गोष्टी आता सुरळीत चालायला लागल्यात आज तुम्हाला नगो डिझेलचा भ्रष्टाचार एवढा ग्रामपंचायतचा सा आहे सांगू शकत नाही त्यानंतर तुम्हाला एलई डी लाईट झाले आणि कर्मचाऱ्यांनी जर ग्रामपंचायतचं जर प्रशासनाने आणि कर्मचाऱ्यांना अंकुश ठेवला ना आज गावाचा अतिशय चांगलं काम झालं असतं आज कचरा तुम्ही स्वतः बघता पत्रात किती वेळा बातमी लावता की कचरा अर्धा उचलला तर अर्धा तसाच ठेवला जातो आहे आज नेरळमध्ये सांडपाण्याची गाडी आहे जवळजवळ ती दहा लाखाची गाडी घेतलेली ती गाडी पाण्यात सडवत ठेवली किती वेळा आम्ही बोलतो अरे ती गाडी रिपेअर करा फ्हावरीसाठी गाडी आणलेली ती पावसात सडवत ठेवली ती रिपेअर करत नाही म्हणजे आज तुम्ही काही गोष्टी करतात काही कळत नाही आता कुठली पंधरा एकटीची कामं कुठली चालतात कुठली नाही ही समजत नाही आहे आपणही राजीनामे दिले सत्ताधाऱ्यांनी राजीनामे दिले आपण विरोधी पक्ष म्हणून आपली यापुढची युवराजना का असेल किंवा आम्ही नेरळच्या गावाच्या विकासासाठी जे जे आता ग्रामपंचायत आमची जे इच्छा आहे या सरपंच किंवा प्रशासन आमचं ऐकत नाही तर प्रशासक बसावं आम्ही प्रशासकच्या माध्यमातून जे जे त्यांना हेल्प करायची जी मदत करायची ती आम्ही गोष्टी करणारच आहेत पण ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत त्या झाल्याच पाहिजेत आज नेरळला नगरपंचायतची एवढी आवश्यकता आहे आज ग्रामपंचायत पुन्हा लागली तर हाच विषय होणार आहे कर्मचाऱ्यांचे पगार आले तुमची लाईट बिल ला आली तुमचं आलम टी सी एल आलं आज नेरळमध्ये एवढ्या प्रमाणात गढूळ पाणी येतं आहे आज तुम्ही प्रोसिडिंग बघा किती मिटिंगला आम्ही चौकशी लावण्याचा प्रयत्न केला बीडचंही सहकार्य नसतं या गोष्टीला की तुम्ही आलम टिसेलची चौक चेकिंग करा आज नेरळमध्ये अक्षरशः गडूळ पाणी येते आज त्यांना प्रशासनाला आणि जे आणतात त्यांनाही समजायला पाहिजे तुम्ही आम्ही एकच पाणी पितो आहे ज्या गोष्टी तुम्ही चांगल्या गोष्टी केल्या तर केल्याच पाहिजे होत नाही आम्हाला म्हणजे सगळीच मंडळी तशी वाईट नव्हती ज्या मंडळांमुळे पत्रकारांना या गोष्टी चांगल्याच माहिती आहेत कुठल्या कुठल्या गोष्टीमुळे ग्रामपंचायती नुकसान झाले आजचा जो आरोप आहे साजिकच आमचा आता आम्ही मी गेले दोन वर्ष झाले नेरळ ग्रामपंचायतला नगरपंचायत व्हावी <coughs> जेणेकरून नगरपंचायतनी ग्रामपंचायतचं ग्रामपंचायतमध्ये जो विका है। <coughs> ग्राम काम करता नहीं। है ग्राम विकास आहे अक्षरशः ग्रामनिधीतूनही कामं करताना येत नाही आज आम्ही मंत्रालयाच्या मार्फत अनेक प्रकारची ग्रामपंचायत विकास कामे आणलेली जवळजवळ मी स्वतः फॉलोअप करून वीस कोटीची विकास कामे आणलेली आहेत ग्रामपंचायतच्या निधीतून म्हणजे एक साधा गटारही सुद्धा रिपेअर करू शकत नाही असे ग्रामपंचायत बजेट ढासळलेलं आहे आता आम्ही यासाठी मी दोन वर्ष आले गेले नगरपंचायत व्हावी म्हणून फॉलोअप करत आहे आणि अक्षरशः शेवटच्या स्टेजमध्ये जर नेरळ नगरपंचायत झालं तर आज नेरळचा कारभार अतिशय चांगल्या प्रकारे चालू शकतो कारण की नेरळ नगरपंचायत झालं तर एक सीओ बसतो आज जे सीओला जे अधिकार आहेत ना ते अतिशय जे ग्रामपंचायत करू शकत नाही ते सीओ चांगला करू शकतो एक प्रकारे नगरपंचायत हीच आमची एक प्रामुख्याने मागणी आहे आणि आज आम्ही भले राजीनामा दिले आमच्या आम्ही जिम्मेदारी झटकणार नाही कारण की ज्या नागरिकांनी आम्हाला निवडून दिले त्या नागरिकांच्या ज्या समस्या असतात आम्ही धावूनच जातो ज्या कधी कधी असं होतं की आम्हाला स्वतःच्या खर्चातून काम करायला लागतात ग्रामपंचायतमध्ये होऊन नाही तर कधी माझ्या वॉर्डमध्ये असं काही गोष्टी झाल्यात कचरा तर एवढं पहिले ह्याच्यापुढे कचऱ्याची समस्या तिथे निर्माण नवायची आता एवढा कचरा कधी कधी मला पर्सनल माणसं लावून कचरा उचलायला लागतो म्हणजे हेच कर्मचाऱ्यांनी जर व्यवस्थित स्वतःचं काम केलं ना तर खूप ग्रामपंचायत चांगल्या प्रकार चालवतो आणि नागरिकांना काय पाहिजे पाणी कचरा उचला जास्त मूलभूत गरज नाही बाकीचे कामं होतच राहतात ना यात आपण त्यांचं चांगलं आरोग्याचं व्यवस्थित करू शकत नाही तर अर्थ काय या गोष्टीला आणि आम्ही आमच्या आता जिम्मेदार झटकणार नाही आणि आम्ही आता जोशात जो, जो कोण प्रशासक बसला आम्ही जोशात काम करणार आहे ग्रामपंचायतचं जे जे ग्रामपंचायतला मदत लागल प्रशासकला किती मदत करेल बोल मी तुम्हाला नमस्कार मी नितीन निरगुडा मी वार्ड क्रमांक एकमधून आदिवासी कास्टमधून निवडून आलेलो आहे मी वारंवार मासिक मिटिंगला विषय मांडत असतो की पंधरा टक्के आपण खर्च का करत नाही त्यांना मी ऑप्शनही दिलं की तुम्ही पंधरा टक्के हा खर्च महिन्या महिन्याला एक लाख असो दोन लाख असो असे करत करत जा बॅकलॉक असेल तो भरत जा तुम्ही कमीत, कमीत, आध्या, आध्या थोड़ थोड़ कमीत कमी आपण आत्तापर्यंत जर त्याचं गणित काढला तर कमीत कमी सत्तर लाख रुपये बॅकलॉग भरायचं आहे आध्या अद्यापही या अगोदर हे ग्रामशेवक होते त्यांनाही मी सांगितलं की तुम्ही पंधरा टक्के खर्च थोडं थोडं करत जा भले कर्मचाऱ्यांचा पगार हे मुद्दा महत्त्वाचा आहे परंतु पंधरा टक्के जे आकाशमध्ये मी निवडून येतो आहे आता तुम्ही बघाल तर माझा कमीत कमी नव्वद टक्के भाग आदिवासी आहे ज्या भागामध्ये मी राहतोय ते तुम्ही निवडून येतो आहे जर त्या तो माझा हक्काचा निधी आहे तो जर मी तिथं खर्च करत नसेल तर मी सदस्य राहण्याचा माझा अधिकारच नाही हे वारंवार मी मिटिंगला पण सांगितलं आहे तरीही ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी आणि अद्याप जी बॉर्ड आहे त्याही काही म्हणजे पंधरा टक्के खर्च हा अद्यापही कुठे केले केलेलं दिसत नाही तसेच आमचे सा, सामाजिक कार्यकर्ते सुनील पारदे असतील यांचाही वारंवार वार प्रश्न असतो की पंधरा टक्के तुम्ही खर्च केला आहे की नाही केला त्याचा मला हिशोब द्या ह्या ग्रामसेवकांनी आणि सरपंच असलेल्या या अजूनपर्यंत त्यांना माहिती अधिकार दिले नाही ग्राम आदी कर ग्रा, ग्राम सभेला तो विषय मांडत असतात ग्राम सभेला विषय मांडून सुधार तरी त्यांना माहिती दिली जात नाही कारण काय याचा अर्थ असा येतोय की शंभर टक्के याच्यात भ्रष्टाचार आहे असा दिसून येतोय महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी